गव्हर्मेंटाक पयशे दिता, गव्हर्मेंटाक पयशे दिता, गव्हर्मेंट
आयकून पंचवीस हजाराचे फॉर्म आत्तां बरोवन दी. पंचवीस हजाराचे फॉर्म आत्ताच बरोवन दी आमकां.
आयक
मागे आयकोन घे.
कोणा सांगलें म्हाका सांगलें म्हाका सांगलें म्हाका सांगलें मरे गांवचो मरे हांव.
बरय ना आयले पयलीं आयकाय ना. पंचवीस हजाराचे फॉर्म आत्ताच बरय.
पळय पळय तुमकां मागेलें आयकोन घे, आयकोन घे नानू, बेश्टो उलयनाका.
तुगे बायलेच जाता, तुगे तुगे बायलेच जाता, तुगे तुगे बायलेच जाता.
पळय हांव सांगता आयकोन घे.
आमी फालतू उलयता, उलयता आमी.
कितें? तेंका पयशे पयशे
हा, तुगे बायलेक पयशे, तुका बी पयशे.
कोणाकय पंचवीस हजारां फॉर्म पळय
लोकांक पयलीं दिवचे आनी मागीर
आमी कितें खावपाचें?
उमाकांत, तुका आमी सांगलें,
आमी खावपाक कितें?
तुगे घरा
पंचवीस वर्सां
तुका आमी सांगलें आयकोन घे, तुका सांगलेलें आमी ना.
तुज्या गरिबांक पयशे तुका श्रीमंता धाडना. तुगे दोन मदली भोंवलो मरे.
पळय आमी प्रत्येकाक पयशे मेळटले, कोणूय
तुगे घरा मेळटा.
आमगे गरिबांक
आमकां पळय
तुम्ही त्या भितरल्या भितर चेपलेले.
पयशे
आमी कांयच आपलें ना,
अरे ह्या न्यूजार सामके ह्या न्यूजार दाखयला आमकां हें ओपन करून.
पयशे
तुम्ही सांगला कोणा सांगला?
आमकां सांगलें ना
सांगलो कोणाक?
सगळें सांगलां. तुमकां सांगलें ना, आयकोन घे,
कोणा सांगला, कोणा सांगला?
तुवें कोणाक सांगलो?
तुमकां सांगलें ना. पळय स्टेप बाय स्टेप आहा न्ही, तुमकां जाय तुमी
ए बाबा, सांग.
उतरां नाल्यार
येवपाचें, तुमकां आजुनूय पयशे मेळटले, आजुनूय मेळटले.
तुमकां जाय जाल्यार तुमकां जाय जाय जाल्यार
कितले फॉर्म भरले कितें करपा जाय?
आनी तेंकां कितें सांगलें?
ताका सगळें खबर ना, ताका सगळें खबर ना.
अरे तेणी कित्याक पयशे दिले?
खबर ना, ताका खबर ना,
पळय तेणी जाय जाल्यार एप्रोच करूं जाता.
ताका खबर ना, सेक्रेटरी
भायल्या लोकांक गेले गांवच्या लोकांक दिवपाचें,
आमच्या कितले
तुवें पयशे खावपाचो
पळय
गांवच्या लोकांक
तुका.
आमी आजुनूय कितें सांगता, गांवच्या लोकांक जाय न्ही, आजुनूय
दिवपा मरे, गांवच्या लोकांक दिवपा मरे.
आतां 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 आमी आवाज केलो म्हणून आतां सांगता.
आजुनूय दिवपाक जाता आमच्या.
केन्ना दिवपाचें तुका?
पळय तुवें तुवें फॉर्म तरी भरपाक न्हू.
लोकांक यो यो येता मरे. कोण तूं सांग सांगला
म्हाजें आयकोन घे.
हे मागीर पायना
आमी सगळ्याक
सेक्रेटरी केलो ताका गांवची
हा
मागीर मारता.
कितली खबर आसा, कितली खबर आसा.
दाखयलें.
गांवचे वाक्य कळोन जाय.
सेक्रेटरी हो न्यू आहा.
तेका
फॉर्मां भरली पळय.
पयशे आयतान काडटा, पयशे आयतान काडटा,
कोण नासलो
आसा तूं तूं
कोण नासलो
विचार काडलो पयशे ना तुवें.
आजुनूय नांव दी, तूं
ना, कोण नासलो
पयशे खंय खंय पावलो?
आजूय भरगती आजुनूय आमी करता.
जायो.
आमी आवाज केलो म्हणून
आवाज केलो मेळटले,
पळय आयकय,
आवाज केलो
आवाज केलो मेळटले.
आवाज न्ही, आमी तुमी आवाज केलो पळय.
तुवें बड्डे वाड्यार भितर गडगड काडले वो फटी कितें?
हेजे पयलीं आमी सांगता वॉटर शेडीचे जे वरिश्ठ
अरे
पळय नेतुर्लीकारां कोणाकय दिवना, कमिटी मेंबराक तांकां दिल्या.
केन्ना करता? केन्ना करता?
काय
फस्ट बोवाळ मारनाका, फस्ट बोवाळ मारनाका.
देवळाक पेटी दिल्या, पयर फाटी नवरात्र जाली, ते दोन्ही
हय
ती घरा कडेन दवरपाक काय देवळां दवरपाक सगळ्यांक वाजोवपाक?
पेटी ना मरे देवळाक. लोकांली पेटी घेवन भजन करता लोक, लोकांली पेटी हाडून त्यो पेटी गेली खंय?
हे आयकोन घे. जेन्ना पळय
पेटी खंय गेली खंय?
पेटी खंय गेल्यो?
आतां पेटी जे जी संस्था आहा, जे जे देवस्थान आहा हय
सगली खंय गेली? आ आनी लोकां करपा येताले सगळी लोकांक तुमी येता तितल्यांक तुमी दिले आनी येना तेंकां घरा कडेन धाडून दिले,
हे पयशे हे
पळय
पयशे
येवना तेंकां धाडून दिले.
म्हागे आयकोन योग
वयता फॉर्मां पयशे भरताले तेन्ना पयलें आमकां आमी आमगे कामां सोडून मिटिंगे खंय पळय मिटींग आसता, पणजे सुद्दां वयता मिटिंगेनी.
दोन मध्ये भोंवलो मरे ताका जे पयशे पावले. आमकां सांगला आमकां सांगले आमगे की गर्वे आसतली.
तूं सरपंच मरे वयल्यान पंच गांवचो.
आयकोन घे, मागे आयकोन घे. तूं पळय, आयकोन घे.
गांवचो सरपंच आम- आमकां आयकोपाक जाय.
रावपाक जायना.
हांव सांगता.
चार कोटी हांव उलयता.
पळय, तेणी सांगलें, तेणी कॉन्फरन्स तेणी सगळें सांगलें.
चार कोटी येयल्या. कोटी उलयता.
ऑल ओवर इंडिया तो ऑल ओवर वर्ल्डा तो फेमस जाला. बिचोले गांवचें नांव पेड्ड्यार जालें, तुजें नांव पेड्ड्यार जालें. तूं ना प्रेस कॉन्फरन्स घेवन तूं कितें कित्याक
चार कोटी येयल्या तुज्या.
आयकोन पळय,
तूं सांग, तूं क्लियरन्स दी.
चार कोटी हेज्या येयल्या.
गांवचें नांव
हेणी कित केल्लें आमकां खबर ना.
ते सगळे आमी आयकले, तेजे टर्म्स अँड क्रायटेरिया सगळे आयकले, कोणाक कशे पयशे एलोकेट करपा आसले. पूण हे जे आतां पयशे एलोकेट केल्या सरपंचान, हे ते क्रायटेरिया हेच हेच जायना, सपोर्टूच जायना. गव्हर्मेंट एम्प्लॉई पयशे दिल्ले आसा, आपणाल्याच घराक दोग दोग जाणां पयशे दिल्ले आसा. सो तेजे कडेन आन्सर ना. एक जे गांवां एलोकेट करपाचे पयशे आसले ते तेणी वेल्ले कोणाक दिल्ले आसा, साळजिणी पावल्ले आसा, बांदोड्यार पावल्ले आसा, हे कशें काय म्हणून आमी ताका क्वेश्चन केलें, ताका तेजे कडेन आन्सरूच ना. सो जेन्ना आमी ताका क्वेश्चन केलें, तो गाडयेन बसलो आनी निट्टी गेलो.
गेलो, जबाब दिले ना.
आन्सरूच ना तेजे कडेन न्हू.
सो कितें दिसता की सरपंच जे आन्सर तुमकां दिवपा जाय, मत मारल्या तर तुमी तेका?
हय हय, आमी मत मारल्या, आमी मतां पेटो येयला.
निवडून येयलो
कितें तरी बरी करपा जाय म्हणून आमी मारली न्हू मतां.
हो बरो मनीस म्हणून.
पूण आमकां हें खबर नासली.
हेणे आमचे गोवडी
केलें म्हणून आमकां कळ्ळें. आनी अशें आनी कितें कितें आसा म्हणून तेंय आमकां खबर ना.
तुम्ही ती घर सोडता. वोट करनाका.
शेतको भरार आमगे शेतको भरार.
काय खबर ना, काय खबर ना.
सविता बुंडो वरकाचें नांव कशें येयलें? तुवें रिजेक्ट कित्याक केलें ना?
बरं, ते सचीव तूं.
तूं सेक्रेटरी. वेल्ल्या साजिणीची शिमे भायर नांव कशी गेली?
आं.
गांवां सगळे लोक मेलो.
आनी आनी लोक ना हितून.
जाके हो गेले.
पळोवन पळोवन गेलो. आमी जेन्ना आन्सर क्वेश्चन केले, तेजे कडेन आन्सर ना म्हूण तो पळोवन गेलो.
पळोवन गेलो. तुमकां खबर आसा रावलो बुंडा वरक?
पळोवन गेलो.
हा? पळोवन गेलो. कितें म्हणपा लागलो?
तेचे कडेन आन्सर ना. तो कितें चोर जालो म्हणतो, चोर आ ना, चोर जाला म्हणून पळोवन गेलो. नंतर लोकां मदीं रावतालो हांगा बायलां मदीं कित्याक गेलो चोर.
ह्या सचिवाक एक शेताचो अ, शेताक नांव कितें म्हण तें खबर ना.
एक नांव पडो खबर आहा?
ह्या सचिव असलो हो सचीव म्हणून केला हांगा.
एका नांव खबर आहा? आमी शेतकरी.
खबर आसा तुका नांव? शेताचें नांव खबर आसा?
आमकां शेतकऱ्यांक दिले ते पयशे.
आमगे शेत कितले आहा, खंय खंय आसा ते खबर तरी आसा खंय? कोण कोणाक नांवार कितली कितली शेत आसता तरी खबर आसा?
मागीर शेतां
आमी फर्स्ट मिटिंगे आमी येयल्ली हांगा मिटींग घेतली तेन्ना धाये बायलो कितल्यो आसलेल्यो.
हांगा हांगा रांगोळी घालून प्लेन काडलेलो वॉटर शेडीचो, खबर हें तरी तुका खबर आसा?
आनी मागीर तुमी मागीर परत कमिटी म्हणून काडली मरे.
मागीर?
तेन्ना सिगरेट नाशिल्लो, तुमी रांगोळी बी घातले तेन्ना.
मागीर आपल्याक सगळें खबर आसा जाल्यार ते सचीव म्हणून रावप.
परत चेंज करीत आसता.
ना
तूं रावलो कसो? तूं फुकटान फुकट रावलो ना न्हू रे. तुका पेमेंट आसा, सगळी जबाबदारी तुवें घेवपा जायी.
पेमेंट आहा तेका.
ओगी पयशे न्ही ते.
ती नांव नांव भायली कशी आयली? आमी सगळी डिटेल काडून येयल्या, बेश्टी येवना तुजे कडेन. कळ्ळें तुका? जी वेल्ल्या साजिणीची शिमे भायर नांव कशी गेली?
आं.
गांवां सगळे लोक मेलो.
जाके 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 हो गेले.
आनी आनी लोक ना हितून.
हे सचीव गांवाक सगळे लोक मेलो.
जाके
गांवाक सगळे लोक मेलो.
आमी विचुरकार मेली.
मागीर तुमी भायले लोकांक कशे घेतले कमिटीक? आ भायले लोकांक कशे घेतले तुमी?
आमी मेली सगळी.
ती कमिटी हांवें घेतली ना फर्स्ट ऑफ ऑल.
ना, आतां तुजेर जबाबदारी न्हू रे,
तूं तूं जबाबदारी कोणाचेर?
तुजेर येयला.
तुजेर
तो कितें म्हणटा कितें म्हणटा तुका खबर ना कांय?
पेज तुजेर येयला.
ना, कमिटी म्हाका डिसेंबराकूच जॉयन केली न्हू, तेजे पयलीं कमिटी फॉर्म आशिल्ली.
हा,
पेज हो तुजेर येयल बाबा.
सो हें म्हजें कांय ना न्हू कमिटी कोणा करपाचें.
सेक्रेटरीचें काम कितें खबर आसा?
हय, गांवाक कितें तें करपाचें, कितें स्कीम येता ती तेंकां दिवपाची लेटर.
कितें मागीर कितलीं जाणां नांव घातलीं?
गांवाच्या मड्डेर भोंविल्लो
चॅरमॅनाल्याक तुगेलें बायलेलें नांव कशें येयलें खबर आहा तुका?
मड्डेर.
ताका घालपा जाय म्हणून सविता बुंडो वरकाचें नांव कशें येयलें?
मुगे बायल.
आं
तर तुमी तेका विचार, ते तुमी तेका विचारा न्हू.
तुवें रिजेक्ट कित्याक केलें ना? ना, तूं
बरें तें तुवें करप सचीव
ते तुवें करप,
सेक्रेटरी.
तूं, तें तुवें करप.
पळय
सेक्रे
तुगेलें काम तें.
आयक,
हा
फोन मार आपय
आं
सेक्रे
आपय आपय तेका.
आपयता आपयता रायतलो तो.
हांव मिताक बी आपयलो. मार फोन.
तेंच न्हू, आपआपल्याली मनशाले आपणी काम केला मरे.
आमकां गरिबां दिना
आं
जाल्यार
ते तुमी
तुगे
पयशे भायर कित्याक गेले?
हें तूं केलें तुमी न्हू रे तें आतां.
तुमी केला.
पूण गांवां आनी लोक आसा न्हू रे, आनी लोक आसा.
पयशे भायर कित्याक गेले? पयशे भायर कित्याक गेले आमगे विचुरे गांवचे?
हय
आमकां गरिबांक आमकां गोटी पिळून खाता.
आमी उलयता न्हू तेंचे कडेन न्हू, विचार न्हू
आपय आपय
आपय तुगे कोण आसा
आमकां
न्हू म्हाका
ते आपय.
तुगे कोण आसा तेंकां आपय न्हू रे
हय तांकां आपय.
कोण्या वरका डायरेक्ट
तूं. तूं विचारना जाल्यार आमी विचारता, आमी विचारता तेंकां, आमकांय बी कळपा जाय कितें आसा कितें केलें म्हणून.
ताका आमी सरपंच म्हणून आपयलो.
हय, कळनासतना कितें जाता हेंकां थोडे थोडे लोकांक हे पयशे खावपा मेळना.
आमी सरपंच म्हणून
सबंद गांवान आतां पयशे दिल्या म्हूण.
आमगे गोटी गोटी पिळून लोक खाता.
बेश्टी मागीर मिटींग जाल्यार तुमी आमकां आपयता मरे आमकां.
विचारपाक जाय. आपय तुगे फुड्या
वॉटरशेडीक दोन मिटींग अटेंड केल्या आमी ह्या हॉलान.
आमी केले आनी आमकां कांय ना वयता.
वय, सिग्नेचर आसता आमगेल्यो.
आमकां कांय ना.
आतां तेता आपय.
कामां वचोन येवन रातचे एटेंड केल्या मिटिंग्यो.
एटेंड केला तेच न्हू गो.
तो मीत
आनी पयशां फॉर्म भरपा तेन्ना तुमी आमकां कांय आपयलें ना, कांय सांगलें ना मरे.
तशें न्हू पयशांची फॉर्मूय भरली
मिटींग आसा हें आसा म्हणून
पयशां फॉर्म पयशे भरले, कृशी कार्ड आसलें
तुवें घरा घरा वचून कशें सांगलें ना?
तुवें मड्डेर वचोन
तें कृशी कार्ड पयशे
कोणा सांगलें?
मड्डेर
दिले.
कोणा
म्हाका आनी एक सांग,
आं,
सांगलें तुवें?
मड्डेर
कृशी
सांग म्हाका.
आपय
कार्ड ना तांकां पयशे कशे मेळ्ळे?
कृशी कार्डां तांकांच पयशे दिल्ले.
आं,
आं
सगळ्या रे.
आमगेली कृशी कार्ड आसा कितें
तुमगेले तुमी सांगता पयशे दिल्ले कृशी कार्डां तांकांच पयशे म्हणून सांगता
कोणा सांगलें आसा तुवें?
ना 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 कृषी कार्डा
मरे.
ना कृषी कार्ड न्हू,
गरज ना. कृषी कार्ड न्हू
आं हितू कृशी कार्ड लागो ना
कृषी कार्ड लागना रे ती फॉर्म भरपा म्हणून हेणें सांगपा न्हू गांवान गांव भोंवन न्हू
लागो ना. पयशे दिता मरे तुमी दोन मदीं बंगल्यांक पयशे दिता.
आमी इतली शेत रोवन उडयली,
तो फुकट काम करना न्ही रे.
आमी काय सांग, आमी शेजारी म्हळ्यार आमी कांय सांगना तो कितले आसून
आमकां थंय फेन्सिंग करपा जाय, गरज आसा पयशांची.
सांगना ए पेपर
घरांतल्यान वचून कितें सांगता?
ना सांगना न्हू, ह्या गेलें काम
फॉर्म दिला.
कितें दोन दोन तीन तीन मिटराचें घर ना आमगेलें, त्या कोण घर आसा कांय सांगना.
सांगपाचें आनी एकमेका सांग म्हणल्यार सुद्दां कोणूय सांगता न्हू रे.
आमी
मागीर
आं सगळे लोक मेळटा तिस्कार. एक स्पेशल सुद्दां कोणाल्या घरा कडेन वचपा नाका. एक मिटींग जाता ती सांगना तुमी सारकी. आं पयशे आपापल्या मनशां पयशांचे फॉर्म केला, पयशे घेतल्या.
कसलो मिटिंगे मागीर सगळें एकटेन करून व्हरपा पायलो आनी पयशे सकाळ हेंच्यांनी.
लोकांनी कितें करपाचें गांवच्या लोकांनी?
ए विचोन काडल्या मनशां विचोन काडल्या विचोन
विचोन काडला. हय विचोन काडला.
आनी ताका सचिवान केला.
ताका कांयच खबर ना.
सचिवांनी केला.
कोण खंय ते.
आनी एक सांग म्हाका, जी कमिटी पळय आसा पळय ते कमिटी सुद्दां खंयची जाता कितें म्हणटा तें
म्हळ्यार हितू कोण मेन कोण आसा पळय तो पयशे खाता न्हय तुका, तो बार उठ म्हणल्यार उठ्ठलो, बस म्हळ्यार बसतलो.
बसतलो
आं मागीर तेका बाड्या काय कळना, हांगा बरयर तेगे नांव बरयलें.
बरयलें.
आमी शेतां खंय रोयता त्या खबरा नांव खबर आहा? आमगे शेतां नांव खबर लायता इतलेंच जाता.
आमगे शेतां नांवां
सचीव म्हणटा कोणाक एक जाणकार मनशाक दवरप.
ताका भुरग्याक घातले तेणी.
ताका तरसां उडयलें तेणें.
तें आमकां लागना न्हू रे.
तें आमकां कित्याक लागता?
तें आमकां कित्याक?
आमकां मेळटा जाय. आमकां आमच्या शेतां स्ट्रक्चर करपा पयशे कशे हाडपा? त्या गोवोरमेंटान दिल्या, आमी घेवया.
तुमकां बीन येयल्लें सांगपाक? आतां त्या सचीव म्हणटा की लोकांक सांगलें पूण लोक खंय मुखार येयल ना.
ना, आमकां सांगलो ना.
सांगलें ना, कांय सांगलें ना.
आत्तां बरोवन दी. पंचवीस हजारांनी फॉर्म आत्ताच बरोवन दी आमकां. ना, आयले पयलीं आमकां ना. पंचवीस हजारांनी फॉर्म आत्ताच बरोवन
मागेलें आयकोन घे, आयकोन घे न्हू, बेश्टो उलयनाका. पळय, हांव सांगता, आयकोन घे. कोणाकय पंचवीस हजारां फॉर्म
तुका श्रीमंता धाडना, तुगे दोन मदीं
आमी प्रत्येकाक पयशे मेळटले.
तुम्ही त्या भितर भितर चेपलेले सामके न्यूजार दाखयला.
तुम्ही सांगला, कोणा सांगला?
सांगलो.
तुमकां सांगली ना पळय, जे बाय न्ही
सांगपा उतरां नाल्यार
आजुनूय पयशे मेळटले, आजुनूय मेळटले. तुमकां सगळें खबर ना. करूं जाता. आमी आजुनूय कितें सांगता, गांवच्या लोकांक जाय न्ही, आजुनूय दिवपाक जाता आमकां. तुवें फॉर्म तरी भरपाक. सेक्रेटरी हो न्यू आहा. फॉर्माक भरली पळय.
कोण
आजूनय आमी करता.
आवाज केलो.
आवाज न्ही, पयले आमी सांगता वॉटर शेडीचे जे वरिश्ठ पळय, नेतुर्लीकाराक कोणाकय दिवना.